Vithabai Shivram Avhad. Share करा, लाईक करा. मी गाणं म्हणते. उठा रुक्मिणी माता लवकरी, उठा रुक्मिणी माता लवकरी, उद्या हाय एकादशी, उद्या हाय एकादशी पंढरीची वारी, उद्या हाय एकादशी पंढरीची वारी. उठा रुक्मिणी माता सडा घालावा रांगोळी, सडा काढावा रांगोळी. आले आळंदीची माऊली पडला राऊळाला वेडा, आली आळंदीची माऊली पडला राऊळाला वेडा. उठा रुक्मिणी माता उद्या हाय एकादशी, उद्या हाय एकादशी पंढरीची वारी, उद्या हाय एकादशी पंढरीची वारी. विठ्ठल ग बोले जने काढावा जाडून, जने काढावा जाडून, नेवाशाचे राजे आले संसार सोडून, नेवाशाचे राजे आले संसार सोडून. उठा रुक्मिणी माता लवकरी, उद्या हाय एकादशी पंढरीची वारी, उद्या हाय एकादशी पंढरीची वारी.